नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV मराठी. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
उटगी येथे राहते घर जळून दीड लाखाचं नुकसान, तुकाराम बाबा धावले मदतीला. जत तालुक्यातील उटगी येथे राहत्या घराला आग लागून दीड लाखांचं नुकसान झाल्याची दुर्घटना घडली. या घटनेची माहिती मानवमित्र संघटनेचे सर्वेसर्वा हरिभक्तपरायण तुकाराम बाबा महाराज यांनी तात्काळ घटनास्थळी भेट देऊन आर्थिक मदत व संसारोपयोगी वस्तूची मदत केली. याबाबत अधिक माहिती अशी की उटगी गावातील उटगी ते हळ्ळी रस्त्याजवळ असलेल्या कोळगिरी वस्ती येथे सदाशिव सिद्रय्या कोळगिरी यांच्या झोपडीवजा पत्र्याच्या घराला सकाळी आठच्या सुमारास अचानक आग लागून दीड लाखांचं नुकसान झाले. यामध्ये सोने, पैसे, संसारोपयोगी साहित्य व विविध धान्यांचा समावेश होता. शेतकरी कुटुंब असलेले सदाशिव कोळगिरी यांच्या राहत्या घराने अचानक पेट घेतल्याने कुटुंब उघड्यावर पडल्याची माहिती मिळताच चिकलगी भुयार मठाचे मठाधिपती हरिभक्तपरायण तुकाराम बाबा महाराज यांनी भेट देऊन कुटुंबियांना आर्थिक मदत आणि संसार उपयोगी साहित्य भेट देऊन सांत्वन केले. यावेळी तुकाराम बाबा महाराज यांनी झालेल्या दुर्घटनेबाबत हळहळ व्यक्त करत विविध सामाजिक क्षेत्रातील संस्थांनी समाजकारण, राजकारण करणाऱ्या कोळगिरी कुटुंबियांना मदतीचा हात देण्याचं आवाहन केलंय. यावेळी त्याला प्रतिसाद देत विजयालक्ष्मी सहकारी पतसंस्था उटगीचे संस्थापक अध्यक्ष महांतेश पाटील यांनी जळीतग्रस्त कुटुंबियांना एक हजाराची मदत दिली. यावेळी महांतेश पाटील, गुरुराज कोळगिरी, संजय माळकोटगी सह नागरिक उपस्थित होते. यावेळी तुकाराम बाबा महाराज म्हणाले की सद्गुरू बागडे मामा मानवमित्र संघटनेला उटगी येथील राहत्या घराला आग लागून मोठे नुकसान झाल्याची बातमी मिळाली. घटनास्थळाची तात्काळ पाहणी करत जळीतग्रस्तांना भेट देऊन सांत्वन केलंय. झालेल्या घटनेत कोळगिरी कुटुंबाचे मोठं आर्थिक नुकसान झालंय. घर पूर्ण जळल्याने कुटुंब उघड्यावर पडलंय. फुल न फुलाची पाकळी म्हणून आम्ही मदत केली आहे. सन दोन हजार बावीस व दोन हजार तेवीस मध्ये शेकडो जळीतग्रस्त मानवमित्र संघटनेकडून मदत केली आहे. सदर घटना अत्यंत दुर्दैवी असून तालुक्यातील अनेक विविध क्षेत्रातील मान्यवरांनी जळीतग्रस्तांना मदतीचा हात द्यावा असे आवाहन करत आहे. प्रशासनानेही योग्य मदत द्यावी अशी मागणी करण्यात आली आहे.
कोळगिरी. कोळगिरी यांच्या अ, पत्रावजी घ घराला आग लागून संसार रुपये साहित्य असेल, त्याचबरोबर अ, घरातील सर्व साहित्य म्हणजे जळून खाक झालेलं आहे. आणि दोन दिवसापूर्वी म्हणजे मला वाटते उद्या शुक्रवारी त्यांच्या मुलाचे एक वाढदिवस आहे, ते वाढदिवस आहे म्हटल्यानंतर त्या अनुषंगाने कपडे आणले त्यांनी, नवीन कपडे कालच खरेदी केले, ते पण कपडे आज अ, म्हणजे धुळीस मिळाले. श्री संत बागडे मानवमित्र संघटनेचे आमचे भोसले साहेबांच्या माध्यमातून मला सकाळी माहिती मिळाली, पाटील साहेबांनी सांगितलं आणि त्याच अनुषंगाने इथं माहिती मिळाल्यानंतर गावात कुठं घर जळालं असेल किंवा बाकीच्या गोष्टी असतील तर श्री संत बागडे मानवमित्र संघटनेच्या माध्यमातून मदत नव्हे तर कर्तव्य म्हणून आम्ही त्या ठिकाणी पोहोचतो. बघितल्यानंतर अगदी दुःखद घटना ह्या ठिकाणी घडलेली आहे. त्या कुटुंबाला सर्व ग्रामस्थ असतील, गावात सरपंच, उपसरपंच, सर्वच मंडळींनी अ, सहकार्य करून हे पुन्हा घर उभारावं आणि यांना परत आपण तुमच्यासोबत आहोत अशी त्यांना जाणीव करून देण्यासाठी सर्वांनी सढळ हाताने मदत करावी एवढीच माफक अपेक्षा या ठिकाणी करतो. आणि अ, सर्वांना माझी विनंती करतो की दोन हजार तेवीसमध्ये जत तालुक्यामध्ये सतराहून अधिक घरं जळाली होती. दोन हजार तेवीस बावीसमध्ये देखील मला वाटते बारा ते तेरा घरं जळाली होती. प्रत्येक वर्षी जेव्हा जानेवारी फेब्रुवारी संपल्यानंतर हे जळण्याचं प्रमाण सातत्यपूर्वक वाढलेलं असतं. कुठं वायर शॉर्ट सर्किट होतंय किंवा कुठं गॅस पाईपलाईनचे प्रॉब्लेम होतोय किंवा कुठं म्हणजे असं अ, चूल घर लाख.